Friends, welcome to my YouTube channel K M Gurukulam. आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये सेंटेन्सेस कसे बनवायचे आहेत ते पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाही क्लिक करा, त्यामुळे अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. तर इथे आपण सब्जेक्ट म्हणजे कर्ता वाक्याच्या सुरुवातीला आणि त्यानंतर लगेचच व्ही वन म्हणजे मूळ क्रियापदाचं पहिलं रूप घेतलेलं आहे. स्पीक हे व्ही वन आहे, स्पोक हे व्ही टू आहे, स्पोकन हे व्ही थ्री आहे आणि स्पीकिंग हे व्ही फोर आहे. तर इथे आपण स्पीक हे व्ही वन घेतलेलं आहे आणि ही, शी, इटसाठी आपल्याला व्ही फाईव्ह म्हणजेच मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लावायचा आहे. I speak, मी बोलते. He speaks, he speaks, तो बोलतो. शी स्पीक्स, ती बोलते. You speak, एक वचन असेल तर तू बोलतो आणि अनेक वचन असेल तर तुम्ही बोलता. We speak, आम्ही बोलतो. They speak, ते बोलतात. तर इथे प्रश्न करताना डू आणि डजचा वापर कर्त्यानुसार करायचा आहे. ही, शी, इटसाठी आपण डज वापरणार आहोत. त्याचप्रमाणे एखादं सिंग्युलर नेम असेल, मग ते मुलाचं असो किंवा मुलीचं, तिथेही डज वापरायचं आहे. Do I speak, मी बोलते का? Do you speak, तू बोलतोस का? आणि अनेक वचन असेल तर तुम्ही बोलता का? Does he speak, तो बोलतो का? Does she speak, ती बोलते का? आणि जर एखाद्या मुलाचं नाव असेल तर Does Rahul speak, Rahul बोलतो का? Does Meena speak, Meena बोलते का? Do we speak, आम्ही बोलतो का? Do they speak, ते बोलतात का? तर आणखी काही क्रियापदांचा वापर करून आपण सेंटेन्सेस बनवूया. सब्जेक्ट म्हणजेच कर्त्यानंतर डायरेक्ट आपल्याला व्ही वन वापरायचा आहे. ही, शी, इट किंवा सिंग्युलर नेम कर्ता असेल त्यावेळेला एस किंवा ई एस प्रत्यय लागणार आहे मूळ क्रियापदाला. I visit, मी भेट देते. He visits, S प्रत्यय लागणार आहे, तो भेट देतो. शी व्हिजिट्स, ती भेट देते. We visit, आम्ही भेट देतो. They visit, ते भेट देतात. स्टार्ट, I start, मी सुरुवात करते. He starts, S. She starts, ती सुरुवात करते. You start, तू सुरुवात करतो. We start, आम्ही सुरुवात करतो. They start, ते सुरुवात करतात. लर्न, I learn, मी शिकते. He learns, she learns, it learns. You learn, तू शिकतो किंवा तुम्ही शिकता. They learn, ते शिकतात. टीच, I teach, मी शिकवते. He teaches, she teaches, तो शिकवतो, ती शिकवते. Wait, I wait, he waits, she waits, they wait, you wait, we wait.
I play, he plays, she plays, it plays. You play, we play, they play. I try, मी प्रयत्न करते. He tries, she tries. Ask, I ask, मी विचारते. He asks, she asks, it asks. You ask, they ask, you ask. I come, he comes, she comes, it comes. They come, you come, we come. Believe, I believe, he believes, S, she believes, S. You believe, they believe, we believe. I help, he helps, she helps, it helps. You help, they help, we help. Explain, I explain, मी स्पष्ट करते. He explains, तो स्पष्ट करतो. She explains, ती स्पष्ट करते. They explain, ते स्पष्ट करतात. We explain, आम्ही स्पष्ट करतो. You explain, तू स्पष्ट करतो. टेक, I take, मी घेते. He takes, तो घेतो. She takes, ती घेते. We take, आम्ही घेतो. They take, ते घेतात. You take, तू घेतो. गिव्ह, I give, मी देते. He gives, तो देतो. She gives, ती देते. You give, तू देतो. We give, आम्ही देतो. They give, ते देतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण सब्जेक्ट आणि व्ही वन वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिलं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.